आपल्या समक्ष येऊन मला काही महत्वाचे तथ्य, सत्य, कायदेशीर बाबी आपल्या समोर ठेवायच्या आहेत आणि त्या निमित्तानं हे सगळं आपल्या मधला संवाद सुरू होण्या अगोदर महाराष्ट्रामध्ये ज्या जिजाऊच्या लेकी, रमाईच्या लेकी, सावित्री आईच्या लेकी, अहिल्यादेवी होळकरांच्या लेकी, अशा लेकींवर काही अपप्रवृत्ती ज्या प्रकारे तिरकी नजर ठेवून ज्या अपप्रवृत्ती अंबट शौकीन, ज्या अप-, अपप्रवृत्ती अश्लील पद्धतीने एस टी बँकेतील लाडक्या कर्मचारी भगिनींना, त्याचबरोबर काही सन्माननीय पदाधिकाऱ्यांना लैंगिक शोषणापर्यंतचे त्रास देण्याची हिंमत दाख-, दाखवत होते आणि तशी हिंमत ही गैरकायद्याची आहे, असंविधानिक आहे, हे अनेकदा सांगून जाऊ होऊन सुद्धा ऐकत नव्हते. आणि त्यामुळं काल ज्या प्रकारे भावनांचा उद्रेक झाला, काल ज्या प्रकारे सडन प्रोव्होकेशन लाडक्या बहिणींच्या सन्मानार्थ, लाडक्या बहिणींच्या संरक्षणार्थ अशा लिंगपिसाटांना त्यांची अंडी करावी, अंडी करण्यात आली. काल ज्या प्रकारे आपण माध्यमांनी दाखवलं, लाडक्या बहिणींना अत्याचार करायला निघालेल्या लिंगपिसाटांची अंडी काल करण्यात आली. आणि हे आपण दाखवत असताना आपल्या समक्ष या सगळ्या बाबी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होऊन याव्यात हा उद्देश होता. कारण आम्ही प्रसिद्धीला हपापलेली माणसं नाहीत आणि म्हणून त्या लाडक्या बहिणी कोण, महाराष्ट्राला प्रश्न पडलेला असेल, कोणत्या लाडक्या बहिणींना त्रास देत आहेत, त्यापैकी जातीचा उल्लेख करू नये, परंतु म-, आपल्या माहितीस तो सांगायचं. पहिली लाडकी बहीण मराठा समाजाची आहे, पहिली लाडकी बहीण मराठा समाजाची आहे, अविवाहित आहे, ती कर्मचारी आहे. कशा प्रकारे त्रास मध्य मध्य रात्रीपर्यंत कशा प्रकारे हे त्रास देत आहेत हे रेकॉर्डवर आहे. माझ्या मराठा बहिणीला त्याचबरोबर म्हणजे कशा प्रकारे कॉल करायचा, काय करण्यासाठी अत्याचारापर्यंत घेऊन जायचं, या सगळ्या गोष्टी आमच्याकडे म्हणजे पुराव्यासहित आहेत. आम्ही नाव घेणार नाही, नाव डिस्क्लोज करणार नाही, कारण त्या कायद्यामध्ये अंतर्भूत आहे की एखाद्या महिले महिलेला कोणत्याच प्रकारे त्या महिले महिले महिलेला जे आहे नाव त्यांचं खराब होता कामा नये का, त्याच्यामुळे कोणाचंच नाव हे करता येत नाही, प्रसिद्ध करता येत नाही. दुसरी बहीण कोण आहे? दुसरी बहीण कोण आहे? तर ती वंजारी समाजाची आहे. त्या बहिणीला काय काय आपण अपशब्द वापरले, कशा कशा प्रकारे विशाखाच्या गाईडलाईन्स मध्ये अत्याचार होतो, महिला अत्याचार होतो, हे त्या संहितेमध्ये येत आहे. हे तेही करून पाहिलं. आणि तिसरी बहीण कोण आहे? तर ती आदिवासी समाजाची आहे. ती आदिवासी समाजाची आहे. हे कसे व्यक्त झाले हे सुद्धा पुराव्यानिशी आता कायदेशीर सत्य आहे. आणि म्हणून काल एफ आय आर दाखल झालेला आहे. एफ आय आर मधले जे तथ्य आहेत हे अत्यंत गंभीर आहेत. कशा प्रकारे हे कथन करत होते हे त्याच्यात आलं. आदिवासी महिलेला कशा प्रकारे बेअब्रू करण्याचा प्रयत्न केला हे त्या एफ I R मध्ये आलं. त्या एफ I R मध्ये विनयभंगाच्या संबंधित त्या एफ I R मध्ये कशा प्रकारे आदिवासी अॅट्रॉसिटीज फार तुम्हाला सांगतो रेकॉर्डवर दिसत नाहीत, येत नाहीत, परंतु कालची वस्तुस्थिती बोलकी आहे, दिसती आहे, मुंबई महानगरामध्ये घडलेली आहे, ते सुद्धा रेकॉर्डवर आलेलं आहे. पोलिसांनी अत्यंत सचोटीनं कालचा एफ I R त्या विरुद्ध रजिस्टर्ड केलेला आहे. त्यांना तुम्हाला सांगायचंय मला की त्यांच्या विरोधातले जे कलम आहेत ते सात वर्षापासून जन्मठेपेपर्यंत त्यांना शिक्षा होऊ शकते. सात वर्ष ते जन्मठेपेपर्यंत शिक्षा होऊ शकते. असे गंभीर कलम त्या त्यांच्या विरुद्ध काल पोलिसांनी नोंद केलेले आहेत. त्याचे पुरावे देखील पोलिसांनी अत्यंत काळजीने एकत्रित केलेले आहेत. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, ह्या साठांनी स्वतःचा बचाव कसा करावा तर त्या उद्देशाने एक थातूर मातूर तक्रार देण्याचा प्रयत्न जे आहे आमच्या सन्मान्य संचालकांच्या विरुद्ध करण्याचा प्रयत्न केला, परंतु ते मॅजिस सन्मान्य मॅजिस्ट्रेट इतकी शिक्षा होणाऱ्या सुद्धा तरतुदी नाहीत. किंबहुना आम्ही पोलिसांसमोर जाऊनच त्या केसचा निपटारा होऊ शकतो इथपर्यंतच आहे. त्यामुळे आता दूध का दूध पाणी का पाणी झालंय.
सडन प्रोव्होकेशन, महिलांना अत्याचारापासून त्यांचं संरक्षण, संविधानिक संरक्षण, आर्टिकल एकवीस भारतीय संविधानाच्या अर्थानं महिलावर अत्याचार होऊ नये याच्यासाठीच संरक्षणार्थ काल त्या त्यांची आणि ज्या ती जी ते जे धाडस दाखवणारे त्या साठी ते कोण आहेत, तर ते कोणत्या समाजाचे आहेत लक्षात घ्या. मी सरकारला, मी विरोधी पक्षाला, मी सामाजिक कार्यकर्त्यांना, मी सगळ्यांना सांगू इच्छितो.